श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडाचा 29वा सर्ग वाचूया. श्रीरामचंद्रांनी 14 वर्ष वनवास पूर्ण झाल्यावर पंचमी तिथीला भारद्वाजांच्या आश्रमात पोहोचल्यावर मनाला आवर घालण्याचा प्रयत्न करीत मुनींना प्रणाम केला. तपस्येचे धनी असलेल्या भरद्वाज मुनींना प्रणाम करून श्रीरामांनी त्यांना विचारले, भगवन, तुम्ही अयोध्येविषयी काही ऐकलं आहे का? तिथं सुकाळ आणि कुशल मंगल तर आहे ना? भरत प्रजापालनात तत्पर असतो ना? माझ्या माता जिवंत आहेत ना? श्रीरामचंद्रांनी असे विचारल्यावर महामुनी भरद्वाज प्रसन्नपणे हसतमुखाने त्या रघुश्रेष्ठ श्रीरामांना म्हणाले, रघुनंदन, भरत तुमच्या आज्ञेनुसार वर्तन करतो आहे, जो जटा वाढवून तुमच्याच आगमनाची प्रतीक्षा करतो आहे. तुमच्या चरण पादुका समोर ठेवून तो सर्व कारभार चालवितो. तुमच्या घरी आणि नगरात देखील सर्व कुशल आहे. पूर्वी जेव्हा तुम्ही महान वनाची यात्रा करण्यास निघाला त्यावेळी तुम्ही चिरवस्त्र धारण केलं होतं. तुम्ही दोघे भाऊ आणि तुमची पत्नी एवढेच लोक प्रवासाला निघाला होतात. राज्यभ्रष्ट होऊनही केवळ धर्मपालनाची इच्छा मनी बाळगून सर्वस्वाचा त्याग करून पित्याच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी तुम्ही पायीच पायीच वाटचाल करीत होतात. तुम्ही तेव्हा सर्व भोगांपासून दूर होऊन स्वर्गातून भूतलावर पडलेल्या देवासमान भासत होतात. शत्रुविजयी वीर, तुम्ही कैकेयीच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी तत्पर होऊन जंगली फलमुलांचा आहार करीत होतात. त्यावेळी तुमच्याकडं पाहून माझ्या मनात करुणा दाटली होती, परंतु आता परिस्थिती पालटली आहे. तुम्ही शत्रूवर विजय मिळवून सफल मनोरथ होऊन मित्रबांधवांसह परतता आहात. या रूपात तुम्हाला पाहून मला मोठं सुख झालं आहे. रघुवीर, जनस्थानात राहताना तुम्हाला जी सुखदुःख झेलावी लागली ती सारी मला ठाऊक आहेत. तिथं राहून तुम्ही ब्राह्मणांच्या कार्यात संलग्न होऊन समस्त तपस्वी मुनींचं रक्षण करीत होतात. त्यावेळी रावण तुमच्या या सती साध्वी भार्येला पळवून घेऊन गेला. धर्मवत्सल मारीचाचं कपट मृगाच्या रूपात दिसणं, सीतेचं बलपूर्वक अपहरण, तिचा शोध घेताना वाटेत कबंधाची गाठ पडणं, तुमची पंपा सरोवराच्या तटावरील भ्रमंती, सुग्रीवाशी झालेली मैत्री, वालीवध, सीतेचा शोध, पवनपुत्र हनुमानाचं अद्भुत कर्म, सीतेचा शोध लागल्यावर नलाकरवी समुद्रावर सेतुबंधन, हर्ष आणि उत्साहानं भरलेल्या वानर यूथपतींद्वारे लंकापुरीचं दहन, पुत्र, बंधू, मंत्री, सेना इत्यादींसह बलाभिमानी रावणाचा तुमच्याकडून युद्धात वध होणं, त्या देवकंटक रावणाच्या मृत्यूनंतर तुमची देवांशी झालेली भेट, तसंच त्यांचं तुम्हाला वरदान, या साऱ्या गोष्टी मला तपसामर्थ्यानं ज्ञात झाल्या आहेत. माझा प्रवृत्ती नामक शिष्य इथून अयोध्यापुरीला जात येत असतो. त्याच्याकडून मला सारी हकीकत कळते. शस्त्रधारकात श्रेष्ठ श्रीरामा, आज मीही तुम्हाला एक वर देऊ इच्छितो. तुम्हाला मागायचं ते मागा. आज माझं अर्घ्य आणि आतिथ्य स्वीकारा. मग उद्या सकाळी अयोध्येला परत जा. मुनींचे ते वचन ऐकून शिरोधार्य मानून हर्षभरीत झालेले श्रीमान राजकुमार श्रीराम म्हणाले, ठीक तर. मग त्यांनी ऋषींना वर मागितला. ते म्हणाले, भगवन, इथून अयोध्येला जातेवेळी सर्व वृक्षांना ऋतुकाल नसूनही फळं लागावीत आणि ती सर्वच्या सर्व मधुधारा वर्षविणारी असावीत. त्यांना नाना प्रकारची खूपशी अमृतोपम सुगंधी फळं लागावीत. भरद्वाज म्हणाले, तथास्तु, तसंच होईल. त्यांच्या वाणीतून ते शब्द बाहेर पडताच तत्काळ तेथील सर्व स्वर्गीय वृक्षांप्रमाणे सर्व वृक्ष झाले. ज्यांना फळे नव्हती त्यांना फळे आली, ज्यांना फुले नव्हती ते फुलांनी बहरले. वठलेल्या झाडांनाही हिरवी हिरवी पालवी फुटली आणि सर्व वृक्ष मधुधारा वाहू लागले. अयोध्येला जाण्याचा जो मार्ग होता त्याच्या आसपास 3 योजनेपर्यंतचे वृक्ष असेच फळाफुलांना बहरून आले. मग ते हजारो श्रेष्ठ वानर हर्षभरीत होऊन स्वर्गवासी देवांप्रमाणे आपापल्या रुचीनुसार प्रसन्नतापूर्वक त्या बहुसंख्य दिव्य फलांचा आस्वाद घेऊ लागले. भरद्वाजांच्या आश्रमात उतरण्यापूर्वी विमानातूनच अयोध्यापुरीचे दर्शन झाल्यावर अयोध्यावासी तसेच सुग्रीवादींचे प्रिय करण्याची इच्छा बाळगणाऱ्या शीघ्रपराक्रमी रघुनंदन श्रीरामांनी असा विचार केला की या सर्वांचे प्रिय कसे करता येईल. विचार करून तेजस्वी तसेच बुद्धिमान श्रीरामांनी वानरांकडे दृष्टिक्षेप करून वानरवीर हनुमानाला म्हटले, कपिश्रेष्ठ, तू सत्वर अयोध्येत जाऊन विचारपूस कर की राजभवनातले सारे लोक कुशल आहेत ना? शृंगवेरपुरात पोहोचल्यावर वनवासी निषादराज गुहालाही भेट आणि माझं कुशल वर्तमान कळीव. मी कुशल, निरोगी आणि चिंतारहित आहे हे ऐकून निषादराज गुहाला मोठा आनंद वाटेल, कारण तो माझा मित्र आहे. तो माझा बहिश्चर आत्माच आहे. निषादराज गुह प्रसन्न होऊन तुला अयोध्येचा मार्ग आणि भरताची हकीकत सांगेल. मग भरताकडे जाऊन तू माझ्यातर्फे त्याची ख्यालीखुशाली विचार आणि त्याला सीता आणि लक्ष्मणासह मी सफल मनोरथ होऊन परततो आहे हे वृत्त कळीव. बलवान रावणाकडून सीतेचं झालेलं अपहरण, सुग्रीवाशी झालेली भेट, रणभूमीवर झालेला वालीवध, सीतेचा शोध, तू केलेलं समुद्रोल्लंघन आणि सीतेचा घेतलेला शोध. मग माझं समुद्रतटावर जाणं, सागरानं मला दिलेलं दर्शन, त्यावर बांधलेला सेतू, रावणवध, इंद्र, ब्रह्मा आणि वरुणांची भेट आणि त्यांनी दिलेलं वरदान आणि महादेवांच्या प्रसादानं पित्याचं घडलेलं दर्शन हा सारा वृत्तांत त्याला सविस्तर ऐकीव. सौम्य, मग भरताला हेही सांग की श्रीराम शत्रूवर विजय मिळवून यशाचे धनी होऊन सफल मनोरथ होऊन राक्षसराज बिभीषण, वानरराज सुग्रीव तसंच अन्य महाबली मित्रांसह येत आहेत आणि प्रयागपर्यंत येऊन पोहोचले आहेत. हे सारं ऐकून भरताच्या चेहऱ्यावर जे भाव उमटतील तिकडं बारकाईनं ध्यान ठेव आणि समजून घे. त्यावरून भरताविषयी माझं कर्तव्य आणि मी त्याच्याशी कसं वागायला हवं याचाही अंदाज घे. तिथला सारा वृत्तांत आणि भरताच्या हालचाली तू यथार्थ रूपानं जाणून घे. मुखाची कांती, दृष्टी आणि संभाषण, त्याचा मनोभाव जाणून घेण्याची खटपट तू केली पाहिजेस. समस्त मनोवांछित भोगांनी संपन्न तसंच हत्ती, घोडे आणि रथांनी भरपूर असं वाडवडिलांचं राज्य सुलभतेनं प्राप्त झालं तर ते एखाद्याचं मन बदलू कशावरून शकणार नाही. जर कैकेयीची संगती किंवा चिरकालपर्यंत राज्यवैभवाचा घडलेला संपर्क यामुळे श्रीमान भरत स्वतःच्या राज्याच्या लोभात पडला असेल तर त्या रघुकुलनंदन भरतानं निशंकपणानं या समस्त भूमंडलाचं राज्य करावं. मला त्याचं काही वाटणार नाही. मी खुशाल तापसी बनून निघून जाईन. वानरवीर, तू भरताचे विचार आणि निश्चय जाणून घेऊन परत जोपर्यंत परत येत नाही तोपर्यंत आम्ही या आश्रमापासून दूर जात नाही, तोपर्यंत त्वरेनं परत ये. इथे 29वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 30वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.